नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. दिवाळीच्या एक दिवस अगोदर इथे खरेदीला आलेलो आणि इथे तीनही मुलांना मी घेऊन आले होते. आता असं झालं होतं की मुलांना तिघांना ड्रेस घ्यायचा आहे, तर खूप जणांनी सजेस्ट केलं होतं की rajpalमध्ये जा, नवीन झाले श्रीरामपूरला. तर खूप जणांनी नाही म्हणून सजेस्ट केलं होतं की खूप महाग आहे आणि जाऊ नका. तर आम्ही निघता निघत्याने विचार केला की चला एकदा जाऊन बघूया, नाही आवडले तर रिटर्न येऊया. रात्री उशीर झाला होता, सात सव्वा सातचा टायमिंग होता आणि मी म्हटलं एका ठिकाणी कुठेतरी घेऊन पटकन येऊया. अगोदर तर कपडे नाही घ्यायचे असं ठरलेलं होतं, पण म्हटलं नाही, आता मागच्या वर्षी पण मी आधी तिला मीशोवरनं खूप कमी रेटचे ड्रेस घेतले होते तीनही मुलांना. पण ह्यावेळेस म्हटलं नाही, सगळेच हौस करतात, आपण का आपण पण मुलांना चांगले कप कपडे घेऊया. आणि इथे मला ही पर्स, ही क्लच खूप आवडलेला, मला खूप म्हणजे खूप जास्त आवडलं, नक्की घेईल मी हा नेक्स्ट टाईम. तर मी याचा इथे व्हिडिओ काढून घेतला होता. ऑनलाईन जर मला भेटला किंवा मी पण ऑनलाईन शॉपिंग करते, त्यामध्ये पण मला रिजनेबल रेटमध्ये भेटला तर मी नक्की घेईल. याची प्राईस जास्त नव्हती, डिस्काउंट करून फक्त अडीचशे रुपयाला होता, तरी पण मी इथे हा घेऊ शकले नाही आहे. आणि माझ्याकडे अडीचशे रुपये पर्समध्ये होते, तरी पण मी नाही घेतला. मी स्वतःचं इथे मन मारलं आणि म्हटलं नको, आपण नेक्स्ट टाईम नक्की घेऊया, कारण सध्या माझं जे खरेदी होते मुलां तीनही मुलांना मला ड्रेस घ्यायचे असं होतं. तर आदिती म्हटली मम्मी तू हा घे, तुला आवडला असेल तर तू घे, किती सुंदर आहे तो, आवडला तर घे. पण मी म्हटलं नाही, नेक्स्ट टाईम आपण येऊया आणि मग घेऊया, बघू असली तर घेऊया किंवा यापेक्षा बेटर आपल्याला काहीतरी मिळेल. तर हे गेले होते तिथे बिल करण्यासाठी. खूप सुंदर असं इथे कपड्यांचा इथे मॉल तयार झालेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला इथे कपडे दाखवण्यात आले होते. अगदी गर्दी आहे, कपडे नाही दाखवले असं अजिबात झालेलं नव्हतं. बिल झालेलं आहे आणि तीनही मुलांचे कपडे जे आहे तर आम्ही बजेटच्या बाहेर गेले होते आमच्यात, पण आम्ही घेतले. इथे मला वाटलं की रुहीसाठी एक फ्रॉक बघावा, पण आम्ही अगोदरच बिल करून ठेवलं होतं आणि नंतर आम्हाला पुन्हा ते बिलमध्ये काउंटरवर खूप गर्दी होती. तर रेड कलरचा आणि हा कलर सगळे ड्रेस आम्हाला खूप आवडले. पण रुहीसाठी मी मे महिन्यातच एक ड्रेस घेतलेला होता जेव्हा ती माझ्या घरी आली होती. तर म्हटलं आपण नेक्स्ट टाईम जेव्हा की तिचा बर्थडे पण आहे पुढच्या महिन्यात, आपण तेव्हा रुहीसाठी काहीतरी गिफ्ट घेऊया. मग आम्ही निघलो इथून rajpalमधनं बाहेर आणि आम्ही अगदी तुम्हाला सांगते अर्ध्या तासामध्ये शॉपिंग केली. आम्हाला गर्दी असूनसुद्धा कुठलीच अडचण rajpalमध्ये झालेली नाही. खूप कपडे दाखवण्यात आले आणि चांगल्या पद्धतीचे कपडे मला दाखवले. तर चला, हा तुम्हाला मिनी व्लॉग कसा वाटला, आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नवीन व्लॉगबरोबर लवकरच, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.